एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जाहीर केली तेव्हा विरोधकांनी ही योजना निवडणुकीचं गाजर असल्याचं सांगत या योजनेवरती चांगलीच टीका केली. तसंच ही योजना नावापुरती असल्याचा देखील आरोप केला. पण आता सामान्य महिलांमधून येणारा प्रतिसाद पाहून विरोधकांनी आपला सूर बदललेला दिसतोय. आता विरोधक आम्ही सत्तेत आल्यावर ही योजना कायम ठेवू, तसंच दीड ऐवजी आम्ही तुम्हाला तीन हजार रुपये महिना देऊ असं आश्वासन देत आहेत. यावरूनच शिंदेची लाडकी बहीण योजना सुपरहिट झाल्याची प्रचिती येते. शिंदे सरकार मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सक्षमपणे राबवत आहेत. आज राज्यातील बहुतांश महिलांच्या थेट खात्यावरती दोन महिन्यांचे तीन हजार रुपये रक्कम जमा करण्यात आले. मिळालेल्या या रकमेचा सदुपयोग महिलांनी आपल्या उदरनिर्वाहात केल्याचं देखील समोर आलं. यात अनेक महिलांनी हे पैसे आपण आपल्या मुलींच्या शिक्षणासाठी वापरल्याचं सांगितलं. शिवाय अनेक महिलांनी याचा वापर कसा केला हे देखील मोठ्या उत्स्फूर्तपणे जाहीर केलंय. यावरून महिला या योजनेमुळे शिंदे सरकारवरती खुश असल्याचं स्पष्ट होत आहे. आगामी विधानसभेच्या निवडणुकीत या योजनेचा फायदा शिंदे गटाला मोठ्या प्रमाणात होणार आहे. शिंदे हे राज्यातील महिलांचे खरे भाऊ झालेत. ही योजना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासाठी हुकमी एका ठरेल असं जाणकारांचं म्हणणं आहे. याच योजनेच्या जोरावर महायुतीचं सरकार पुन्हा येईल असं म्हटलं जात आहे. या योजनेमुळे शिंदे यांची सर्वसामान्य जनतेमध्ये असलेली प्रतिमा उंचावलेली आहे. प्रतिमा उंचवल्यानं याचा फायदा शिंदे गटाला होणार आहे. शिवाय एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण कुटुंब भेट कार्यक्रम देखील हाती घेतली आहे, ज्यामध्ये शिवसैनिक लाभार्थ्यांच्या घरी जाऊन सरकारच्या योजनेचा प्रचार प्रसार करत आहेत. थोडक्यात सांगायचं झाल्यास महाराष्ट्रातील आगामी विधानसभा निवडणुकांमध्ये एकनाथ शिंदे यांचं पारडं जड असेल हे मात्र नक्की. आता मुख्यमंत्री यांच्या लाडकी बहीण योजनेबद्दल तुमचं देखील काय मत आहे कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा.